मला माझे पैसे द्या पोलिसांनी त्याला त्याच्या शेतात लावलेल्या त्याला केली म्हणजे स्वतःच्या शेतात जर शेतकरी स्वतःचा चोर होत असेल तर पोलीस आका ऐकले होते पण आता काही पोलीस का अधिकारी आका झालेत अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय धाराशिव जिल्ह्यात मागच्या काही महिन्यामध्ये भवनच्कीच्या माध्यमातून जी कामं चालू आहेत तिथं इन्व्हेस्टमेंट आली पाहिजे हे मान्य आहे तिथं विकास झाला पाहिजे हे मान्य आहे परंतु असं नाही पाहिजे की शेतकऱ्यांच्या जमिनी गिळून शेतकऱ्यांवर पोलीस आणि स्थानिक गुंडाच्या हाताशी धरून बाहेर बाजूच्या तालुक्याचे सुद्धा गुंड काही काही येतात त्यांना हाताशी धरून शेतकऱ्यांना दमदाटी करण्याचा प्रकार गेल्या अनेक महिन्यापासून चालू आहे अध्यक्ष महोदय पोलिसांकडे गेलं पोलीस दाद देत नाहीत उपयोगा नियंत्रण समितीकडे गेलं ते दाद देत नाहीत जिल्हाधिकारीकडे गेलं जिल्हाधिकारी दाद देत नाहीत अध्यक्ष महोदय तांदूळवाड या गावामध्ये त्या शेतकऱ्यांना एका शेतकऱ्यानं दोन कंपनीला जमीन दिली होती एका कंपनीने त्याला पस्तीस लाख रुपये दिले दुसरी कंपनीने त्याला चार लाख रुपये चार लाख रुपये दिले तो शेतकरी म्हणत होता की त्या कंपनीने जेवढे पैसे दिले तेवढे मला दे त्याला सांगितलं गेलं की ज्यावेळेस तार वाटता येईल तावरची त्यावेळेस तुम्हाला ते पैसे देऊ पण ज्यावेळेस हा शेतकरी तिथे मला माझे पैसे द्या त्यावेळेस पोलिसांनी त्याला त्याच्या शेतात त्यानेच लावलेल्या उसानं त्याला मारहाण केली म्हणजे स्वतःच्या शेतात जर शेतकरी स्वतःचा चोर होत असेल तर पोलीस याआधी आपण आका ऐकले होते पण आता काही पोलीस अधिकारी आका जा झाले त्यामुळं या पोलीस अधिकाऱ्यांना कारवाई कोण करणार उत्तर मंत्री मोदी काय सांगितलं की स्वतःच्या अंगावर डिझेल ओतून घेत होता म्हणून आम्ही ते कारवाई केली आतापर्यंत आत्मदहन किंवा आंदोलन करण्याचे बरेच आंदोलक काम म्हणजे प्रयत्न करतात त्याला कुणी मारत नाही त्याच्यापासून त्याला रोखलं जातं अडवलं जातं त्याला मारहाण केली जाते का कुठं आजपर्यंत मी कुठं बघितलेलं नाही एखादा आंदोलन करत असेल किंवा एखादा आत्मदानाचा प्रयत्न करत असेल डिझेल उतरून घेत असेल असा कुठल्याही आंदोलनकर्तेला आजपर्यंत कुठल्याही पोलिसांकडं मारहाण झालं नाही ज्या शेतात त्यानेच लावलेल्या उसानं त्याला मारहाण केली जाते आणि खासगी सुरक्षा रक्षक आणि नि पोलीस या दोघांनी मिळून मारहाण केली आणि उलट ज्यांनी मारहाण केली त्यांच्यावर कारवाई करण्यास तर लांबच परंतु त्याच त्या शेतकऱ्यांना दामून ठेवलं जात काम करून घेतलं जातं अधिकारी काय वापरतात बांधून ठेवा अध्यक्ष ता महोदय हे महाराजांचा प्रकार दुसरा प्रकार काही कंपन्याचे एजंट शेतकऱ्यांना चेक देतात तुझं त्याच्याकडनं काम करून घेतला चेक दिल्यानंतर आणि ज्यावेळेस चेक तो बँकेत टाकला जातो तो चेक बाउंस होतो मग तो शेत एजंट पैसे फोन उचलत नाही कोणी त्याला दाद देत नाही मग काम करून काय घ्यायचं बोगस चेक चेक बाउन्स होतो पर शेतकऱ्यांनी करायचं काय अध्यक्ष महोदय खोटे दस्त रजिस्ट्री मध्ये सुद्धा खोटे संमती पत्र जोडून दस्त केले जातात ही तक्रार बारा प्रश्न प्रश्न सांगाव प्रश्न सांगावं लागेल ना मंत्री महोदय बारा तारखेला पोलीस विभागाकडे एका शेतकऱ्यानं बालाजी बारकुल नावा शेतकऱ्यांना तक्रार दिली की माझ्या आईचं माझं आणि माझ्या भावाचं खोटं संमती पत्र खोटं पत्र एखादा स्थळा जोडून एक दस्त तयार झालेला याच्यावर कारवाई करा पोलीस कुणाकडे कर ढकलते पोलीस इंचार्ज अधिकारी म्हणतो मला डीवायस पेना विचारावं लागेल परत म्हणते कधी एसडीओ कडनं आम्हाला आदेश यावा लागेल शेतकऱ्यांना जायचं कुठं आणि ज्यावेळेस कंपनीच्या अधिकाऱ्यात जा तो शेतकरी बोलला तर कंपनीचा अधिकारी त्याला काय म्हणतो काही होत नसतं आम्ही सगळ्यांना पैसे दिलेले आहेत आमचं काही वाकडं होत नाही ज्या जो शेतकरी विरोध करेल तो शेतकरी गायक होतो त्यामुळे तुम्ही जास्त विरोध करू नका असा दम दिला जातो मग अशा अधिकाऱ्यावर कारवाई सरकार करणार आहे का जर तुम्हाला एवढेच इन्व्हेस्टमेंट आहे तर डायरेक्ट शेतकऱ्यांचं नाव कंपनी नाव सात बरेच करून टाका हे तर कशाला त्यामुळे हे जे कंपन्यासाठी सर्व सर्वसामान्यांसाठी काम न करणारे जे अधिकारी आहेत ह्यांच्यावर सरकार कारवाई करणार आहे का हे मला आपल्या माध्यमातून सरकारला विचारायचं अध्यक्ष महोदय सभागृहाचे सदस्य सन्मान्य कैलासदादा पाटील यांनी धाराशिव जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या पवनचक्कींच्या का या ठिकाणी पवन उपस्थित केलेली आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये कंपनीच्या मार्फत पवन ऊर्जा आणि सौर ऊर्जा प्रकल्पाचे कामकाज चालू असून प्रकल्पाच्या अनुषंगाने जिल्हास्तरीय समितीकडे आतापर्यंत एकशे तेरा तक्रारी आणि उपविभागीय सहनियंत्रित समितीकडे दोनशे अशा टोटल तीनशे तेरा तक्रारी आपल्याकडे आल्या होत्या त्यातल्या दोनशे दहा तक्रारी निकालात निकाल्या आणि एकशे तीन तक्रारी त्या अनुषंगाने पुढची कारवाई या ठिकाणी चालू आहे आता आपण एक विषय लक्षात आणून दिला, एका दिला की एका शेतकऱ्याच्या शेतात जाऊन पोलिसांनी त्या ठिकाणी उसाने त्याला मारलं याची माहिती आपण मला दिल्यानंतर आज तर तुमचं अभिनंदन केलं पाहिजे की तुम्ही वारीला गेले होते परंतु आपल्याला कळलं की लक्षवेधी लागली तर आपण तिथून वापस आले आणि लक्षवेधी करता उपस्थित झाले केवळ शेतकऱ्यांकरता आज जेव्हा मी माहिती घेतली आपण सांगितल्यानंतर तर ज्या शेतकऱ्यावर कारवाई करण्यात आली एक तर तो त्या शेताचा मालक नव्हता दुसरा व्यक्ती तिथे होता परंतु आपण दिलेली माहिती ग्राह्य धरून मी सांगतो ना आपण दिलेली माहिती खरी असून असं ग्राह्य धरून मी त्याच्यावरही बोलतो परंतु याच्यामध्ये जे काही तिथे प्रकार होण्याचं आपण सांगितलं याच्याकरता जिल्हाधिकारी महोदयांना स्पष्ट सूचना त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे पोलीस अधीक्षकांना देखील सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि हे जे मारहाण प्रकरण घडलं असं आपलं म्हणणं आहे याच्याकरता पोलीस महानिरीक्षक त्या विभागाचे त्यांच्याकडून सखोल चौकशी करण्यात येईल आणि जो दोषी याच्यामध्ये आढळेल त्याच्यावरती निश्चितपणे कारवाई करण्यात येईल दुसरं आपण सांगितलं की चेक बाउन्स होतात तसे चेक बाउन्स झाले पाहिजे नाही शेतकऱ्याला त्याचा मिळणारा मोबदला अतिशय महत्वाचा होतो याच्याबद्दल देखील विशेष काळजी घेण्याच्या सूचना त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहे आपण सांगितलं की काही ठिकाणी दस्तऐवज याच्यामध्ये चुकीच्या कोठ्या याची देखील चौकशी करण्याचे आदेश त्या ठिकाणी पोलीस महानिरीक्षकांना देण्यात येईल हे झुके दोन तीन प्रकार त्या ठिकाणी घडले असं आपण सांगतात त्याच्यावर निश्चितपणे चौकशी करून कारवाई करायचं मंत्री मंत्रिमधनं एक सांगायचं की ज्या शेतकऱ्याला मारहाण झाली हातेशत त्याचा मालक नव्हता असं सा आपण सांगितलं तो मालक गणेश शेरकर नावा शेतकरी होता आणि त्याच्यासोबत त्याचा नातेवाईक त्याचा नातेवाईक वाशीचा भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक होता जर शंभर शंभर पोलीस येत असेल ते नातेवाईकाला बोलवायच नाही का इथं पक्षात शेतकरी म्हणून बोलायचं पक्ष म्हणून बोलत नाही जर तुम्ही त्या शेतकऱ्याबरोबर त्यालाही मारलं त्या नातेवाईकाला तो आला असेल सोबत कंपनीचे लोक दमदाटी करतात स्थानिक गोंडा असतात स्था। मी काय नातेवाईकांना कर शेतकरी जाऊ नये का सोबत तिथं त्यालाही मारण झाली आणि अध्यक्ष महोदय माझी एवढीच विनंती आहे की शेतकऱ्यांना मार आता तुम्ही सांगितले दस्ताच्या बाबतीत आपण चौकशी करतो म्हणजे बारा तारखेला अर्ज दिलेला आहे पोलिस अजून किती दिवस चौकशी करणार म्हणजे आपण ज्या अधिकाऱ्यांनी कुठेही पोलीस स्टेशनला गेले होते एखादा जर दस्त दिला माझी ही सही नाही हा खोट अफिडेव्हिट आहे माझं जोडलेलं दस्ताला तर गुन्हा दाखल करायला काय अडचण होती आणि जे कंपनीची कम, मस्ती किती याव्या कंपनीच्या लोकांची कुणा जेवर करतात मस्ती पुन्हा ज्या ना जर जा शेतकरी गायब होतो तो, तो स्पष्ट म्हणतो की ज्या जो शेतकरी जास्त विरोध करतो तो शेतकरी गायब होतो एवढी हिंमत जर महाराष्ट्रात होत असेल तर पोलीस विभाग काय करत आहे त्यामुळं याकडे तुम्ही फक्त चौकशीपुरतं बघू नये दे असं अध्यक्ष मोदी मला म्हणायचंय जे संबंधित अधिकारी आहेत त्या येरमाळा वाशी दोन्ही पोलीस स्टेशनचे प्रभारी आणि त्या विभागाची उपगायब पोलीस अधिकारी यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे आणि याची घोषणा आपण करावी अशी माझी विनंती आहे शेतकरी हा कुठलाही असो त्या शेतातला असो किंवा अथवा शेताच्या पलीकडचा असो शेतकरी हा शेतकरी असतो तर निश्चितपणे मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे उच्चस्तरीय चौकशी आपण सर्व प्रकरणांची करू आणि जे दोषी आढळले त्याच्यावर निश्चितपणे कारवाई बाबासाहेब काळे मान्य अध्यक्ष महोदय या प्रश्ना संदर्भात खेड तालुक्यामध्ये सुद्धा एक संलग्न प्रश्न आहे आमच्याकडे खेडमावळ परिसरामध्ये विंडवर्ल्ड कंपनी म्हणून पूर्वी तिचं नाव युनरकॉन होतं त्यावेळेस त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये जंगल तोडकोली इको सेन्सिटिव्ह झोन असताना सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उत्खनन केलं त्या ठिकाणी कामकाज हवनशक्क्याचं चालू आहे बरेच वर्ष झाले त्यांनी लोकांना सहकार्य केलं काहींना आत्ता कैलास पाटील महोदय सदस्यांनी सांगितल्यानुसार त्यावेळेस सुद्धा अन्याय केले परंतु आजची परिस्थिती अशी आहे की ती कंपनी पूर्वीचे यांनी सांगितल्यानुसार ज्या स्थानिकांना हाताशी धरलं सत्ताधाऱ्यांना हाताशी धरलं प्रशासनाला आणि पोलीस प्रशासनाला सुद्धा हाताशी धरून आजही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ही कंपनी दांडगाई करत आहे त्या ठिकाणचे जे वाहतूकदार आहेत स्थानिकांना त्या ठिकाणी काम देण्याऐवजी इतर त्यांच्या जवळचे जे क्रिमिनल टच मध्ये असणाऱ्या लोकांची प्रश्न विचारा नाही नाही हेच सांगतो ना तर त्या ठिकाणी कुडे वांद्रा आंबू शिवे वागाव खरपूड या ठिकाणच्या लोकांना जे सिक्युरिटीमध्ये आहे त्यांनाही अन्याय होतोय त्यांना आठ ते दहा हजार पगारावर त्या ठिकाणी फसवलं जात आहे मला मंत्री महोदयांना विनंती एवढंच करायचं आहे की या विंडवर्ड कंपनीची सुद्धा चौकशी होऊन त्या ठिकाणी आजही या ठिकाणी एको सेन्सिटिव्ह झोन असताना मोठ्या प्रमाणामध्ये ही कंपनी मशिनरी लावून लेवलिंग करणे कामकाज करणे रस्ते करणे असे ते काम करून घेतलं आणि आता सुद्धा आपण म्हणता आपण चौकशी करू रोज आज सुद्धा तुम्ही हो, त्या ठिकाणी जाऊन बघा शंभर दोनशे पोलिस शेतकऱ्यांच्या शेतात आहेत म्हणजे स्वतःच्या शेतात स्वतः शेतकरी सुरू झालेत त्यामुळं तुम्ही काम कोणासाठी करताय आणि या अधिकाऱ्यावर तुम्ही चौकशी करून म्हणला ह्याच्यावर आजही ते अधिकार कार्यरत आहेत एवढं मारहाण करून सुद्धा थी थी का कार्यरत आहेत उत्तर मला वाटतं अध्यक्ष महोदय सदस्यांना मागणी केल्याप्रमाणे ज्या कंपन्यांची नावं पाहिजे निश्चितपणे बावीस ही कंपन्यांची नावं आपण ह्या ठिकाणी पटलावर ठेवू दुसरं आपण आता देखील अधिकारी सांगत आहे अशा पद्धतीची अधिकाऱ्याची कुठली तक्रार त्या ठिकाणी प्राप्त झालेली नव्हती त्याच्यामुळे नाव माहिती काय अमित भैया तुम्ही आम्ही सोबतच होतो दोन हजार चौदा पासून चालू आहे चोवीस प्रश्न दोन हजार एकोणतीस कडे आपण वाटचाल करतोय अध्यक्ष आणि आता दोन हजार एकोणतीस पर्यंत आपल्याला पंधरा वर्ष पूर्ण होतील त्यामुळे आता हे जुने राग कशासाठी तुम्ही गाण्याचा प्रयत्न करताय आता साधा प्रश्न आहे त्या कंपनीचं नाव काय ते सांगा त्या अधिकाऱ्याचं नाव काय ते सांगा त्या शेतकऱ्याचं नाव काय ते सांगा अध्यक्ष महोदय अधिकाऱ्यांचं नाव तक्रार सन्मान्य सदस्य महोदयांचे त्यांनी अधिकाऱ्यांचं नाव आता दिलेलं नाही या सभागृहामध्ये त्यांनी नाव दिल्यानंतर कारण अशा पद्धतीची तक्रार आमच्याकडे आलेली नाही त्याची संपूर्ण चौकशी करण्यात येईलच नाही अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात येईल अध्यक्ष महाराज ही लक्षवेधी दिलेली होती लक्षवेधीच लक्षवेधीवर चर्चा अध्यक्ष महाराज लक्षवेधी दिल्यानंतर सन्मान्य सदस्यांनी ती विभागाला गेली विभागाने सगळी माहिती आणली त्याच्यामध्ये सन्मान्य सदस्य नाव नाही टाकलं पण जी घटना झाली त्या घटनेच वस्तुस्थिती त्यांनी मांडलेली आहे आणि त्याचं उत्तर तुमच्याकडे आलेलं आहे कोण अधिकारी आहे काय तर तुमच्या विभागाला माहिती असेल त्याच्यामुळे आमदारांनी कोणत्या अधिकाऱ्याचं नाव लिहायचं काय कंपनीचं नाव लिहायचं हा वाद कुठून झाला हे तुमच्याजवळ माहिती असेल ना त्यामुळे सन्मान्य सदस्यांनी सांगावं माहिती आणि तुमचा विभाग झोपून राहावाड उपविभागीय पोलीस अधिकारी या अधिकाऱ्याने पोलिसांना सोबत घेऊन खासगी सुरक्षा रक्षकाला सोबत घेऊन एका गणेश शेरकर नावाच्या शेतकऱ्याच्या जा, शेतात जाऊन ला त्याने लावलेल्या स्वतःच्या उसानं त्याचा उसानं त्याला स्वतःला त्यालाच मारलं आणि त्याला डांबून ठेवलं पोलीस स्टेशन मध्ये ते काम करून घेतलं आणि आता सुद्धा आपण मानता आपण चौकशी करू रोज आज सुद्धा तुम्ही हो। त्या ठिकाणी जाऊन बघा शंभर दोनशे पोलिस शेतकऱ्यांच्या शेतात आहेत म्हणजे स्वतःच्या शेतात स्वतः शेतकरी चोर झालेत त्यामुळं तुम्ही काम कोणासाठी करताय आणि या अधिकाऱ्यावर तुम्ही चौकशी करून म्हणलं ज्याच्यावर आजही ते अधिकारी कार्यरत आहेत एवढं मारहाण करून सुद्धा हे का कार्यरत आहेत ह्याचं उत्तर पोलिस मंत्री नगर करेल असं मला वाटतं अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्यांना मागणी केल्याप्रमाणे ज्या कंपन्यांची नावं पाहिजे निश्चितपणे बावीस ही कंपन्यांची नावं आपण या ठिकाणी पटलावर ठेवू दुसरं आपण आता देखील अधिकारी सांगत आहे अशा पद्धतीची अधिकाऱ्याची कुठली तक्रार त्या ठिकाणी प्राप्त झालेली नव्हती त्याच्यामुळे नाव माहिती नव्हतं परंतु मी आपल्याला आधी सांगितल्याप्रमाणे पोलीस महानिरीक्षकांकडून ह्या संपूर्ण प्रकरणाची आपण सांगितल्याप्रमाणे दखल घेऊन जो त्याच्यामध्ये दोषी आढळेल त्याच्यावर कारवाई करण्यात येईल एवढीच विनंती आहे ज्या अधिकाऱ्याची तुम्ही पोलीस महानिरीक्षकांना चौकशी करणार आहेत ही चौकशी पूर्ण होईपर्यंत त्या अधिकाऱ्यांना तिथं काम करायचं मज्जाव करण्यात यावं त्याची बदली करण्यात यावी हे तर तुम्ही असं समजा आजही काम करतायत ते आधी का आजही निर्णय घेण्यात आजही आज ही आता आता तुम्ही रिअल टाइम चेक केले तर आताही काम तेच अधिकारी करतायत जाप नपटी करून उचित कारवाई म्हणजे काय तुमची त्यांची कमीत कमी ते इन्चार्ज दुसरीकडे बदली तरी करा बरं मला एवढं माननीय सदस्य कैलाश पाटील यांनी जी सूचना केलेली आहे आपल्या माध्यमातन मंत्री महोदय आपण इथं आहात ज्या अधिकाऱ्याकडं हे काम दिलेलं आहे विधानसभा सदस्य ज्या कामाबद्दल या ठिकाणी माहिती देत आहेत ते तरी काम किमान त्या अधिकाऱ्याकडनं तूर्त काढून पोलीस अधीक्षकांकडे द्यावं एवढी तरी सूचना आपण सभागृहामध्ये द्याल अशी आमची विनंती आहे ही चौकशी निश्चितपणे ज्या अधिकाऱ्याकडे हे काम असेल आणि त्या ठिकाणी जर का इतके वाद त्या ठिकाणी निर्माण होतात तर त्याच्याकडून ते काम काढून दुसरी अधिकाऱ्याची त्या ठिकाणी नियुक्त करण्यात आणि चौकशी लवकरात लवकर करण्यात येईल